नमस्कार, गर्वाने मराठीच्या शिवदिनविशेष एक नजर इतिहासावर या मालिकेत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल गर्वाने मराठीकडून आपले मनपूर्वक आभार. आज 16 नोव्हेंबर. चला तर मग जाणून घेऊयात 16 नोव्हेंबरचे शिवदिनविशेष. 16 नोव्हेंबर इसवी सन 1677 छत्रपती शिवराय दक्षिण दिग्विजय मोहिमेवर असताना त्यांनी त्यांचे सावत्र बंधू म्हणजेच व्यंकोजी राजेंकडे आपल्या ज्या शहाजी राजांची जहागिरी होती कर्नाटकातील त्याचा अर्धा वाटा मागितला. परंतु व्यंकोजी राजांनी तो वाटा न देता सरळ सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या फौजेवरती हल्ला केला. व्यंकोजी राजांकडे 4000चं घोडदळ होतं व 10,000 पायदळ होतं, तर सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्याकडे 6,000 घोडदळ व 6,000चं पायदळ होतं. परंतु यांच्या दोघांमध्ये जी चकमक झाली त्यामध्ये सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा पराभव झाला. त्यानंतर व्यंकोजी राजांचं सैन्य व व्यंकोजी राजे स्वतः विजयी झाल्यानंतर सुस्तावलेले होते आणि सैन्य आराम करत होतं. याचवेळी हंबीररावांनी पुन्हा हल्ला केला, ज्यामध्ये व्यंकोजी राजे देखील पकडले गेले, परंतु छत्रपती शिवरायांचे बंधू म्हणून त्यांना सोडण्यात आले. या हल्ल्यामध्ये मराठ्यांनी खूप मोठी लूट मिळवली, ज्यामध्ये सोने, जवाहीर, हिरे देखील होते आणि काही घोडे देखील होते किंवा हत्ती देखील होते. 16 नोव्हेंबर इसवी सन 1679 सिद्धी आज खांदेरीच्या आसमंतात आला. तो खांदेरीभोवती फेरे मारू लागला. मराठ्यांना हे समजताच मराठ्यांनी प्रतिहल्ला सुरू केला. याच्या मोबदल्यात सिद्धीने देखील दारुगोळा आणि बंदुका डागायला सुरुवात केली, परंतु किल्ला सिद्धीच्या टप्प्यात नसल्याकारणाने त्याचा दारुगोळा समुद्रामध्ये निष्कारण वाया जाऊ लागला. 16 नोव्हेंबर इसवी सन 1684 कोथळी गडाचा किल्लेदार अब्दुल कादिरने त्या गडाच्या सोन्याच्या किल्ल्या आज औरंगजेबाला भेट म्हणून पाठवल्या. 16 नोव्हेंबर इसवी सन 1689 धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 1689 साली रायगड हा मुघलांच्या ताब्यात गेला, ज्यामध्ये बाल शिवाजी म्हणजेच थोरले शाहू महाराज व त्यासोबत इतर कुटुंबीय पकडले गेले. परंतु राजाराम महाराज त्यावेळी जिंजीसाठी निघाले आणि ते आजच्याच दिवशी जिंजी येथे पोहोचले आणि ते तिथून त्यांचा राज्यकारभार चालवू लागले. परंतु राज्यकारभार चालवताना राजाराम महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक न करून घेता फक्त मंचकारोहण करून घेतले, कारण त्यांनी जो वारसदार होता या गादीचा वारसदार थोरले शाहू म्हणजेच बाल शिवाजी राजांना समजले होते. याबाबतीत राजाराम महाराजांचं एक पत्र आढळतं, त्यातील सारांश खूप महत्त्वाचा आहे. त्यामध्ये असं लिहिलं आहे की चिरंजीव काले करून श्रीदेशी आणील ते मुख्य, सर्व राज्यास अधिकारी, आम्ही करिता तरी त्याच्यासाठीच आहे. प्रसंगास सर्व लोकांस तिकडेच पाहणे येईल व वागतील हे कारण ईश्वरीय नेमिले आहे. छत्रपती राजाराम महाराजांच्या या पत्रामधून स्वराज्यप्रती त्यांची त्यागाची भावना तर स्पष्ट होतेच, परंतु थोरले शाहूंवरची प्रेम आणि त्यांच्याविषयीचा आदर देखील यातून कळून येतो. 16 नोव्हेंबर इसवी सन 1713 कान्होजी आंग्रे व थोरले शाहू पहिले यांच्यामध्ये आज तह झाला. हा व्हिडिओ जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब तर कराच, परंतु त्यासोबतच शेजारी जी बेल आयकॉन आहे तिला सिलेक्ट करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून आमच्या पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतील.
जर तुम्ही ही व्हिडिओ आमच्या इंस्टाग्राम पेजला बघत असाल किंवा फेसबुक पेजला बघत असाल तर आमच्या पेजला फॉलो करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.